I news.
Baglan तालुक्यातील सुशिक्षित बेरोजगारांना नोकरी लावून देतो असे आमिष दाखवून 50 लाखांहून अधिक माया जमा करून गेल्या 2 वर्षांपासून पोलिसांना चकवा देणाऱ्या युवकास सटाणा पोलिसांनी छत्रपती संभाजीनगरमधील सिल्लोड येथून शिताफीने अटक केली. सन 2023 मध्ये तलाठी परीक्षेत कोऱ्या उत्तरपत्रिका ठेवून या, आपल्या पाल्यांना उत्तीर्ण करण्याची व त्यांना नोकरीचे आदेश काढून देण्याची जबाबदारी माझी, अशी बतावणी सटाणा येथील रहिवासी व आदिवासी विकास विभागात नोकरीला असलेले प्रतीक मदन पाठक याने शहरासह तालुक्यातील अनेक सुशिक्षित पदवीधरांना चुकीची माहिती देत लाखो रुपये जमा केलेत. तलाठी पदासाठी परीक्षा झाल्यानंतर पाठक याने सांगितल्याप्रमाणे पैसे घेतलेल्या उमेदवारांनी उत्तरपत्रिका न सोडवता पेपर कोरे दिलेत. वेळेत निकाल जाहीर झाल्यावर ज्या उमेदवारांकडून पाठक याने लाखो रुपये जमा केले होते त्यांची नावे न आल्याने ते उमेदवार व पालकांनी पाठक यांच्याकडे विचारणा केली असता उडवाउडवीचे उत्तरे देऊन अंतिम यादी प्रसिद्ध होणे बाकी आहे, त्यात आपल्या पाल्यांची नावे येतील अशी खात्री दिली. 6 महिन्यांहून अधिक काळ उलटला गेला तरी देखील अंतिम यादी न लागल्याने आपली फसवणूक झाल्याचे पालकांच्या लक्षात आले. फसवणूक झालेले पालक पंचायत समितीचे माजी सभापती परशुराम आहिरे यांच्यासह नरेंद्र निंबा भामरे लखमापूर, संतोष पोपट निकम पांढरुण, तुकाराम पुंडलिक शेवाळे चौगाव, राजेंद्र रामचंद्र खैरनार सातपूर नाशिक यांनी सटाणा पोलिसात धाव घेऊन प्रतीक मदन पाठक यांच्या खात्यावर RTGS सह चेक व रोख स्वरूपात नोकरीसाठी 50 लाखांहून अधिक रकमा देऊन त्यांनी आमची फसवणूक केली असल्याची तक्रार दाखल केली. त्यानुसार सटाणा पोलिसांनी फसवणुकीचा गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल झाला असल्याची माहिती प्रतीकला मिळताच त्याने मोबाईल क्रमांक बदलून शहर व तालुका सोडला. पोलीस त्यांच्या मागावर असताना प्रतीक गेल्या 2 वर्षांपासून नाशिक, पुणे, मुंबई, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, नागपूर आदी शहरांमध्ये नाव बदलून वास्तव्यास राहून पोलिसांना चकवा देत होता. सटाणा पोलीस त्याच्या मागावर आहेत याची जाणीव त्याला होती. पोलिसांनी courier, Flipkart, Amazon, Big Basket आदी कंपनींची मदत घेऊन प्रतीक पाठक कोणत्या भागात व कोणत्या इमारतीत राहतो त्यांच्या फोटोग्राफीवरून घेण्याचा प्रयत्न केला असता अखेर छत्रपती संभाजीनगरमधील सिल्लोड शहरात असल्याची खात्रीलायक माहिती सटाणा पोलिसांना मिळाली. पोलीस निरीक्षक बाजीराव पवार यांनी यशस्वीरित्या सापळा रचून प्रतीक पाठक सिल्लोडहून पळून जाण्याच्या तयारीत असतानाच पोलिसांच्या जाळ्यात अलगद अडकला. पोलिसांनी सटाणा येथे आणून त्यास अटक दाखवीत न्यायालयासमोर उभे केले असता 4 दिवसांची पोलीस कोठडी दिली.
पोलीस निरीक्षक बाजीराव पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक Dattatray Raut, police NB Jagtap, YK Shewale, BA Suryavanshi, RM Shinde, SB Kadam यांनी सिल्लोड येथून पाठक यांना अटक केली. नोकरीसाठी लाखो रुपये जमा करणारा प्रतीक पाठक सर्वसामान्य कुटुंबातील असून तो शहरातील एका राजकीय वजनदार असलेल्या नेत्याचा कार्यकर्ता असल्याची चर्चा असून पाठक यांच्या जबाबात त्या वजनदार आकाचे नाव पुढे येण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
I News.